नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेले 121 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4600 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6300 रुपये, कमाल दर भेटलेले 7141 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7050 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 8500 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6300 रुपये, कमाल दर भेटलेले 7175 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले 1210 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7060 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेले 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7055 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेले 68 क्विंटलची, किमान दर भेटलेले 5830 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6415 रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी, जात आहे हायब्रीड, आवक आलेली 1400 क्विंटलची, किमान दर भेटले 7095 रुपये, कमाल दर भेटले 7135 रुपये आणि सर्वसाधारण दरही भेटलेला 7100 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 516 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 4450 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7035 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6675 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6675 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.